डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष स्मारक समितीचा, संघर्ष समितीचा.
भारतीय बौद्ध महासभा व चळवळीतील ज्येष्ठ नागरिकांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा संघर्ष समितीचा सत्कार. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा संघर्ष समितीच्या सदस्यांचा भारतीय बौद्ध महासभा व फुले शाहू आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ मार्गदर्शक भंतेजी कश्यप, केंद्रीय शिक्षक बौद्धाचार्य झिने गुरुजी, इंडियन रेड क्रॉसचे पत्की साहेब व सुनील शेळके, सुरेश शेंडे, डी एल भोंगळे सर, सीताराम जाधव, कैलास ठोंबरेच्या वतीने सत्कार करण्यात आला. बघूयात.
संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारा तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आ- प्रथमतः अभिवादन करतो. आज आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक संघर्ष समिती याची जी आम्ही स्थापना केली होती, त्या त्यांचा त्या सर्व आमच्या भीम सैनिकांचा आज जे फुलेशाह आंबेडकर चळवळीमध्ये काम करतात ज्येष्ठ म्हणजे आमचे मार्गदर्शक, त्यांनी आमच्या सर्व समिती सदस्यांचा आज सत्कार ठेवला होता आणि त्यांनी आमचा सत्कार केला आणि त्यांनी असं सांगितलं की तुमच्या या समितीकडे पाहून मला खरोखरच आम्हाला असं वाटतं की आता पूर्ण कोणी पुतळा बसल्याशिवाय राहणार नाही, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि मी त्यांच्या खरंच समितीच्या वतीने धन्यवाद मानतो का तुम्ही जो दिलेला शब्द आहे, आम्ही तो शब्द खरं पाळणार आहे. कारण अनेक वर्षापासून, अनेक म्हणजे जवळजवळ पाच ते दहा वर्षापासून मी स्वतः असेल व सगळे आमची जी टीम असेल ही त्या पूर्णकृती पुतळ्यासाठी संघर्ष करत आहे. कारण त्याचे का शासन दरबारी इतक्या अडचणी होत्या, पूर्ण एक एक कागद करून आम्ही तिथं पाठपुरावा केलेला आहे. आणि लवकरच आणि काल परवा आमची संघर्ष समितीची स्थापना झाली आणि त्या स्थापनेमुळे आम्ही आमदारांनी आमची दखल घेतली आणि आमदारांनी आमची त्या तिथं बैठक लावली कलेक्टर कलेक्टर आणि कलेक्टरने वन अधिकारी असं भूमिलेख आधी असं त्यांना डायरेक्ट असं त्यांना आदेश दिलेला आहे तर तुम्ही जाऊन तिथं लवकरात लवकर तुम्ही काय सर्व वगैरे करून मला पाठपुरावा करा आणि पूर्ण लवकर करा आणि आपण ती मागणी जी म्हणजे पुरा परत करावा असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने भीमानुयामध्ये व भीम सैनिक आनंदाचे वातावरण पसरलेले आहे का जे आपल्या बऱ्याच वर्षापासून जे स्वप्न आहे पूर्णकृती पुतळ्याचं ते आता कुठेतरी शक्य होण्यास प्रारंभ होत आहे. कारण हा लढा हा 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 लढा सर्व भीम सैनिकाचा आहे ना, अधिकारी येऊन सुद्धा मोजमाप करून गेलेले, म्हणजे सगळे प्रक्रिया झालेली. म्हणून आज आमच्या मार्गदर्शकांच्या त्या चळवळीमध्ये त्यांना योग्य वाटलं म्हणून आम्ही त्यांनी आमचा सत्कार केलेला आहे आणि मी त्यांचे धन्यवाद मानतो. पण त्याच्यामध्ये भारतीय बौद्ध सभा असेल, भंते कश्यप असतील, आमचे आदर्श भोंगळे सर असतील, शेळके सर असतील, म्हणजे सर्व आमचे जे मान्यवर असतील त्यांनी आम्हाला बोलून त्यांनी आमचा सत्कार केला म्हणून आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो. पण मी तुम्हाला शब्द देतो तुमच्या चॅनल मार्फत सर्व भीमानुयाला भीम सैनिकाला का ही जी संघर्ष समिती झाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णकृती पुतळा स्मारक एक संघर्ष समिती ही मागं पुढे जाणार नाही. जिथं जिथं आंदोलन, जिथं जिथं उपोषण, जिथं जिथं मोर्चे काढण्याची वेळ आली तर हे पाठीमागं हटणार नाही. मग मंत्री असो किंवा खासदार असो किंवा आमदार असो, या सर्वांना आमची दखल घ्यावाच लागणार आहे आणि आम्ही आता इथून पुढे पूर्ती पूर्णकृती पुतळ्यासाठी मागे हटणार नाही असा मी शब्द आज सर्व भीम सैनिकाच्या वतीने हा देत आहोत. तरी माझी आताच आमचा सत्कार सर्व आमचे जेवढे सदस्य असतील आमचा सत्कार केल्याबद्दल मी त्यांचे विचार धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
सर्व महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो आणि आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्या श्रीरामपूर शहर तालुक्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा संघर्ष समितीच्या वतीने खऱ्या अर्थाने जो श्रीरामपूर शहरामध्ये पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी पूर्णाकृती पुतळ्याचं स्मारक व्हायला पाहिजे, त्या लढ्याला खऱ्या अर्थाने तो संघर्ष करत आहे ही समिती. त्या समितीचा मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. या देशाचं संविधान ज्या महापुरुषाने लिहिलं, आज आपण सर्वजण या संविधानावर चालतो, असे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा या श्रीरामपूर शहरामध्ये व्हावा, जेणेकरून या शहराचं सुद्धा देखील सौंदर्यामध्ये भर पडेल, अशी सर्वांची सर्व नागरिकांची इच्छा आहे, सर्व समाजाची इच्छा आहे. आपल्या श्रीरामपूर शहरातला जो अर्धाकृती बाबासाहेबांचा पुतळा आहे तो पूर्णाकृती व्हावा म्हणून जो संघर्ष आपण केला आणि त्या संघर्षाला कुठेतरी यश प्राप्त झाल्याचं आपल्याला दिसत आहे. कारण खऱ्या अर्थाने आमदारा आमदाराच्या नेतृत्वाखाली जी बैठक झाली त्यावेळेस कलेक्टरने आदेश दिले आणि श्रीरामपूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी, त्याचप्रमाणे या वन खात्याचे जे अधिकारी या सर्वांना बोलून आणि आपले काही समाजातले सर्व पुढारी जे असतील या सर्वांना बोलून त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला मिटिंग घेण्यात आली. खऱ्या अर्थाने संदीप बोमकर यांचे देखील मी आभार मानतो.
सत्कार यासाठी होता की गेली दोन हजार पंधरा पासून स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांनी या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी खरेदी केला, नगरपालिकेच्या माध्यमातून खरेदी केला आणि दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस असा दहा वर्षाचा लढा आपण या सर्व भीमसैनिकांनी या ठिकाणी चालूच ठेवला. आणि एक आमची जी संघर्ष समिती ज्याची स्थापना या दोन चार दिवसापूर्वी झाली आणि आम्ही त्या ठिकाणी ठरवलं की या विधानसभेचे आमदार आदरणीय ओगले साहेब यांच्या माध्यमातून आपला जो महत्वाचा प्रश्न आहे पूर्णाकृत पुतळ्याचा, तो कलेक्टर साहेबांच्या कानावर घालून त्या ठिकाणी काय जी अडचण आहे ती अडचण सोडवण्याचं काम त्या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि पूर्ण समिती त्या ठिकाणी गेल्यानंतर कलेक्टर साहेबांनी तशा प्रकारचे आदेश भूमिलेख कार्यालय त्याचप्रमाणे वन विभाग यांना देऊन त्या ठिकाणी मोजणी करण्याचे आदेश देखील त्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणून आम्हाला विश्वास आहे की विश्वास आहे की पूर्णाकृत पुतळा पुतळ्याचं काम लवकरात लवकर या ठिकाणी सुरू होणार आहे. हे आमचं यश आहे, आमच्या संघर्ष समितीचं यश आहे. अधिकाऱ्यांनी देखील या ठिकाणी पाहणी करून मोजमाप करून या ठिकाणी गेलेले आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी संघर्ष समितीच्या वतीने अभिनंदन.
आणि आदरणीय हेमंत आमदार हेमंतजी ओगले यांनी सकारात्मक जी कलेक्टर साहेबांसोबत मिटिंग घेतली, त्या मिटिंगला उपस्थित असलेले वन विभागाचे अधिकारी होते, महसूलचे अधिकारी होते, सिटी सर्वेचे ऑफिसर होते, आपले महानगर नगरपालिकेचे सीओ सुद्धा होते. तर सकारात्मक चर्चा झालेली आहे. संदीप भाऊ मगरने सुद्धा गेल्या आठ नऊ वर्ष फार तीव्र लढा हे केलेला होता, म्हणून ही संघर्षाचा कळ कळत न कळत आमचं काम चालूच होतं. तरी पण संदीप भाऊ मगर यांच्या पुढाकाराने म्हणजे आम्ही काम आणखी पुढे रेटायचं काम करतोय. आणि जिथे जिथे आमचं म्हणजे जिथे समजा गव्हर्नमेंट ऑफिसला जिथे जिथे आमचं हे लागेल डॉक्युमेंट, म्हणजे डॉक्युमेंट तर सगळे कम्प्लीट झालेलेच आहेत, परंतु जिथे संघर्ष करायला लागेल तिथे आम्ही संघर्ष नक्की करू आणि शांततेच्या मार्गाने करू. तरी पण डिसेंबरच्या अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्ण पुतळा व्हावा ही प्रशासनाला पण विनंती आहे आणि ओगले साहेब पण याच्यात आणखी चांगल्या प्रकारे पुढाकार घेऊन काम करतील अशी अपेक्षा ठेवतो.
आज जो सत्कार ठेवला होता संघर्ष समितीने की अर्धकृती पुतळाच्या संदर्भात पूर्ण होण्यासाठी जे मीटिंग घेतली, या मीटिंग घेऊन ह्या इथल्या आमदार साहेबांना घेऊन संदीप भाऊ मगर आणि सगळे भीमसैनिक घेऊन नगरला घेऊन गेले कलेक्टरला ऑफिसला आणि या संघर्ष समितीने त्याचा पाठलाग केला आणि पूर्ण कृती पुतळा उभारण्यासाठी त्याला यश आलं. ह्या पुतळ्याचा आम्ही जास्तीत वेळ नाही जास्त घालवता की पूर्ण लवकरात लवकर पुतळा व्हावा यासाठी आम्ही सर्वजण तत्पर आहोत आणि जिथं भेट होई का घेण्याची तयारी आहे मंत्रीची, कलेक्टरची, आम्ही ते करण्याचं काम करतोय. आणि या संघर्ष समितीचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आज जो या सगळ्या घटनेला यश आलं त्याच्याबद्दल हा सत्कार ठेवला होता आणि सर्वांचा सत्कार केला त्याच्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो. संघर्ष समितीच्या असंच लढा राहावा. मी आमचं बहुजन समाज पार्टी त्यांच्यासोबत पाठीशी बी आहे आणि सर्व गोष्टी तत्परपणे.
तो डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर कृति पुतले के विषय में यहाँ पे जो सत्कार रखा गया था, आज वो संघर्ष समिति का यहाँ पे इस्तेमाल किया गया है. वो संघर्ष समिति में मुझ जैसे मुस्लिम भाईचारा के नाचिस को भी उन्होंने उसके अंदर सदस्य बोल के मेरा भी सत्कार किया. मैं सबसे पहले वो संघर्ष समिति का बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ. और डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जिसने इस देश का संविधान लिखा है, आज उनके पुतले के लिए हमें इतनी अड़चन आ रही है. यहाँ की सरकार का पहले मैं निषेध करता हूँ. दूसरी बात, हमारे यहाँ के प्रिय आमदार ने हमारे संदीप भाऊ मगर के आदेश पे वो नगर को कलेक्टर ऑफिस में जाकर उन्होंने जो भी वहाँ पर पाठपुरावा किया है, हमारे यहाँ के कलेक्टर साहब ने उसके लिए भी सब अधिकारी बोला कि आदेश दिया है. मैं उनका भी शुक्रिया अदा करता हूँ. और आगे मैं मुस्लिम भाईचारा की तरफ से इस संघर्ष समिति के लिए जो भी मन धन तन से जो भी जो भी लगेगा, मैं उसके लिए मेरे समाज को जब भी जरूरत गिरी उनको इस संघर्ष समिति के लिए लेकर हाजिर रहूंगा. जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष स्मारक समितीचा, संघर्ष समितीचा पूर्णकृती पुतळा, पूर्णकृती पुतळा.
भारतरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती संघर्ष समितीचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती संघर्ष समितीचा जय भीम.
संघर्ष समितीचे भीमशक्ती जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर, आरपीआयचे रितेश एडके, बासपाचे सुनील मगर, चिंद्र ढोकणे, आकाश शेंडे, मुस्लिम भाईचारा जाकीरभाई शहा, प्रमोदजी बोरगे, डॉक्टर वैभव पंडित, सोमनाथ पटाईत, अंबादास निकाळजे, अनिल माघाडे, सचिन राठोड, विशाल तोरणे, सनी बारसे, बाळू आवारे, तुषार वाहुळ, कुणाल वाहुळ यावेळी अनेक संघर्ष समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.